स्वयंपाकघरात तवा वापरण्याचे वास्तुनियम. जी स्त्री हे नियम पाळते तिच्यावर लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, असे मानले जाते की आपल्या स्वयंपाकघरात ठेवलेल्या प्रत्येक गोष्टीचा संबंध देवी लक्ष्मीशी असतो. या कारणास्तव स्वयंपाकघरातील कोणतीही वस्तू नेहमी व्यवस्थित ठेवण्याचा सल्ला दिला जातो. स्वयंपाकघरात काही अस्वच्छ ठेवल्यास तुमच्या आयुष्यात समस्या येऊ लागतात. मित्रमैत्रिणींनो, आपल्या घरात समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असतो, होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजे, ज्यामुळे जीवनात सकारात्मक परिणाम दिसून येईल. जर तुम्ही स्वयंपाकघरातील सर्व गोष्टी वास्तूच्या योग्य नियमांनुसार ठेवल्या तर ते तुमच्यासाठी अनेक सकारात्मक परिणाम देतात. मुख्य म्हणजे जेव्हा तुम्ही तवा योग्य पद्धतीने ठेवता तेव्हा तुम्हाला त्याचे फायदे मिळतात आणि दुसरीकडे तवा ठेवताना काही चुका झाल्या तर त्याचे जीवनात नकारात्मक परिणाम होऊ शकतात. तवा सर्वांसमोर ठेवणे योग्य नाही. वास्तूनुसार तवा नेहमी बाहेरच्या व्यक्ती किंवा पाहुण्यांच्या नजरेपासून दूर ठेवावा. तवा नेहमी स्वयंपाकघरात लपवून ठेवावा, जेथे ते इतरांना दिसू शकत नाही. तुम्ही तवा नेहमी अशा ठिकाणी ठेवावा जेथे इतर कोणीही त्याला सहज पाहू शकत नाही. जर तुम्ही खुल्या स्वयंपाकघरात तवा ठेवत असाल तर तुम्ही ते बाहेरच्या व्यक्तीसमोर वापरणे टाळावे. याचे अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. वास्तूनुसार बाहेरील लोकांचे प्रत्यक्ष दर्शन तुमच्यासाठी आणि तुमच्या स्वयंपाकघरासाठी शुभ मानले जात नाही आणि म्हणूनच तवा नेहमी बंद ठिकाणी लपवून ठेवण्याचा सल्ला दिला जातो. जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. तवा वापरण्यापूर्वी मीठ शिंपडा. अनेक वेळा तुम्ही घरातील मोठ्यांना असे करताना पाहिले असेल की तव्यावर पोळी बनवण्यापूर्वी त्यात चिमूटभर मीठ टाकतात.
हे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी प्रभावी मानले जाते. तवा कधीही उलटा ठेवू नये. जर आमच्या वास्तूवर विश्वास असेल तर गॅस स्टोव्हवर तवा कधीही उलटा ठेवू नये. असे मानले जाते की जर तुम्ही गॅसवर तवा उलटा ठेवला तर तुमच्या जीवनात आलेली सुख समृद्धीही उलट्या मार्गाने परत जाते. असे केल्याने तुमच्या आयुष्यात नकारात्मक ऊर्जा संचारते आणि केलेले कामही बिघडू लागते. तुम्हाला सल्ला दिला जातो की गॅसवर तवा नेहमी सरळच ठेवावा आणि बंद ठिकाणी ठेवावा. जळालेले पॅन कधीही वापरू नका. यामुळे तुमच्या घराची आर्थिक स्थिती चांगली राहते. गरम तव्यावर पाणी टाकू नका. बऱ्याचदा तव्यावर पोळ्या बनवल्यानंतर लगेचच आपण त्यावर पाणी टाकतो, जेणेकरून ते लवकर थंड होते. वास्तूनुसार तुम्हाला गरम तव्यावर कधीही पाणी टाकायचे नाही असा सल्ला दिला जातो. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये परस्पर वाद वाढू लागतात. तवा पूर्णपणे थंड होऊ द्या आणि त्यानंतरच पाण्याने धुवा. गॅसवर तवा कोणत्या बाजूला ठेवावा? वास्तुशास्त्रात असे मानले जाते की तवा वापरण्यासाठी नेहमी उजव्या बाजूला असणाऱ्या बर्नरचा वापर करावा. हा उपाय तुमच्या जीवनात सकारात्मक प्रभाव राखण्यास मदत करतो. खालील प्रकारे तव्याचा वापर करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्यात तशीच रोटी शिजवू नका. असे केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. तुटलेला किंवा वाकडा तिकडा असा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडवू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकते. जर तुम्ही तव्याशी संबंधित यापैकी कोणतीही चूक केली तर त्याचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि घरामध्ये वास्तुदोष देखील निर्माण होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती महत्त्वपूर्ण वाटली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.